वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण 7वे, राष्ट्रीय उत्पन्न स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना फक्त अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य समाविष्ट होते, कारण? तर याचं कारण आहे ब, दुहेरी मोजमाप टाळले जाते. 2. निव्वळ देशांतर्गत उत्पादनाचे मापन करण्याची पद्धत खालीलप्रमाणे आहे. उत्तर अ, स्थूल राष्ट्रीय उत्पादनातून घसारा मूल्य वजा करणे. 3. भारतात राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना या पद्धतीचा वापर केला जातो. उत्पादन पद्धती आणि उत्पन्न पद्धती यांचे एकत्रीकरण. प्रश्न दुसरा, सहसंबंध पूर्ण करा. 1. खर्च पद्धती उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात आयात. स्थूल राष्ट्रीय उत्पादन उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक निव्वळ येणी देणी. 2. उत्पादन पद्धत घटक पद्धती, तर उत्पन्न पद्धत घटक पद्धती. 3. तात्विक अडचण हस्तांतरित देणी, तर अंतिम मूल्य मालाच्या साठ्याचे मूल्य. प्रश्न तिसरा, योग्य पर्याय निवडा. 1. चुकीची जोडी शोधा. तर यामध्ये जोड्या आहेत. 1. राष्ट्रीय उत्पन्न समिती 1949. 2. आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च. 3. उत्पन्न पद्धत राष्ट्रीय उत्पन्न बरोबर खंड अधिक वेतन अधिक व्याज अधिक नफा अधिक एकत्रित उत्पन्न अधिक निव्वळ विदेशी उत्पन्न. 4. खर्च पद्धत राष्ट्रीय उत्पन्न बरोबर खंड अधिक वेतन अधिक व्याज अधिक नफा. त्यातील चुकीची जोडी आहे चौथी. या जागी योग्य जोडी होईल खर्च पद्धत राष्ट्रीय उत्पन्न बरोबर उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च.
अधिक निर्यात आणि आयात. प्रश्न चौथा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. 1. वृंदाला राज्य सरकारकडून दरमहा 5000 निवृत्तीवेतन मिळते. संकल्पना हस्तांतरित देणी किंवा हस्तांतरित उत्पन्न. स्पष्टीकरण, ही व्यक्तीस दिलेली आर्थिक मदत आहे, परंतु ती वस्तू सेवा उत्पादनातून मिळालेली उत्पन्न नाही, म्हणून राष्ट्रीय उत्पन्नात समाविष्ट केली जात नाही. 2. वीरूने 500 किलोग्रॅम गहू उत्पादनापैकी 100 किलोग्रॅम उत्पादन त्याच्या कुटुंबासाठी बाजूला ठेवले. संकल्पना स्व उपभोगासाठीचे उत्पादन. स्पष्टीकरण, बाजारात विकले नाही तरीही त्याचे आर्थिक मूल्य आहे, म्हणून बाजार किमतीमधून त्याचे मूल्य राष्ट्रीय उत्पन्नात समाविष्ट केले जाते. 3. शीतलने तिच्या बेकरीसाठी पिठाच्या गिरणीतून गव्हाचे पीठ विकत घेतले. संकल्पना मध्यम वस्तू किंवा अंतर्गत. स्पष्टीकरण, पीठ हे बेकरीच्या अंतिम उत्पादनाचा एक घटक आहे. जर अंतिम वस्तू उदाहरणार्थ ब्रेड समाविष्ट केला जात असेल तर पिठाचा वेगळा समावेश केल्यास दुहेरी मोजणी होईल, म्हणून मध्यम वस्तूचे मूल्य स्वतंत्रपणे राष्ट्रीय उत्पन्नात समाविष्ट केले जात नाही. त्याचे मूल्य अंतिम उत्पादनाच्या किमतीत समाविष्ट केलेले असते. 4. शोभाने देशातील 2019-20 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या आर्थिक मूल्यातून माहिती गोळा केली. संकल्पना अंतिम वस्तू पद्धती, उत्पादनाच्या अंतिम वस्तू दृष्टिकोनाद्वारे मोजणी. स्पष्टीकरण, अंतिम वस्तू व सेवांची बाजार किंमत एकत्र करून मोजण्याची पद्धत हीच अंतिम वस्तू पद्धती आहे. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. राष्ट्रीय उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहाचे द्विक्षेत्र प्रतिमान स्पष्ट करा. उत्तर. अर्थ, द्विक्षेत्र प्रतिमानात केवळ गृहे आणि उद्योग हे दोन घटक असतात. प्रवाहाचे स्पष्टीकरण. 1. गृहे उत्पादन घटक जसे की जमीन, श्रम, भांडवल, उद्योजकता उद्योगांना पुरवतात. 2. उद्योग या घटकांच्या बदल्यात उत्पन्न जसे की भाडे, वेतन, व्याज, नफा गृहे यांना देतात. 3. गृहे उत्पन्न पुन्हा उद्योगाकडून वस्तू व सेवा खरेदी करण्यासाठी वापरतात. 4. अशा प्रकारे उत्पन्न व खर्चाचा प्रवाह सतत चालू राहतो. निष्कर्ष, उत्पादन, उत्पन्न आणि खर्च हे तीन घटक परस्पर संबंधित व समान मूल्याचे असतात.
2. राष्ट्रीय उत्पन्नाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर. आर्थिक नियोजन, अर्थव्यवस्थेची वाढ मोजण्यासाठी व योग्य धोरण ठरवण्यासाठी मदत. विकासाचे मापन, लोकसंख्येप्रमाणे उत्पन्न वाढल्यास जीवनमान सुधारते का हे कळते. उद्योगधंद्याचा विकास, मागणी पुरवठा यांचा अंदाज घेऊन उत्पादनाची योजना करता येते. आंतरराष्ट्रीय तुलना, विविध देशांच्या अर्थव्यवस्थांची तुलना करता येते. गरिबी व विषमता मापन, उत्पन्न वाटपाचा अभ्यास करता येतो. 3. राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर. कालमर्यादा, एका ठराविक कालावधीत मोजले जाते. मुद्रात्मक मूल्य, वस्तू सेवांचे मूल्य पैसे एककांत मोजले जाते. अंतिम वस्तू व सेवा, फक्त अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य समाविष्ट, मध्यम वस्तू टाळले जातात. उत्पादनाच्या घटकांचे योगदान, जमीन, श्रम, भांडवल, उद्योजकता यांच्या मोबदल्याचे मूल्य. देशाच्या सीमांतर्गत उत्पादन, देशाच्या भौगोलिक मर्यादेत झालेले उत्पादन. आर्थिक क्रियांवर भर, आर्थिक मूल्य असलेली क्रिया मोजली जाते, गैर आर्थिक क्रिया वगळल्या जातात. 4. हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन संकल्पना स्पष्ट करा. उत्तर. अर्थ, पारंपरिक GNP मधून पर्यावरणीय हानीचा खर्च वजा करून मिळणारे मोजमाप. उद्देश, उत्पादन वाढीसोबतच नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास व पर्यावरण संरक्षणाचा विचार करणे. उदाहरण, जर एखाद्या देशाचा GNP 100 कोटी असेल आणि प्रदूषणामुळे व नैसर्गिक साधनसंपत्तीच्या हानीमुळे 10 कोटीचा तोटा झाला तर हरित GNP 90 कोटी. महत्त्व, टिकाऊ विकास मोजण्यासाठी उपयुक्त. प्रश्न सातवा, सविस्तर उत्तरे लिहा. 1. राष्ट्रीय उत्पन्न मापनात येणाऱ्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. उत्तर. राष्ट्रीय उत्पन्न मोजताना व्यवहारात अनेक प्रत्यक्ष अडचणी येतात. 1. दुबार मोजणीची समस्या. मध्यम वस्तूंचे मूल्य पुन्हा समाविष्ट झाल्यास उत्पादनाचे मूल्य जास्त दाखवले जाते. उदाहरणार्थ, गव्हाचे पीठ, ब्रेड दोन्हीचे मूल्य वेगळे मोजल्यास दुप्पट होईल. 2. गैर आर्थिक क्रिया मोजणे कठीण. घरकाम, स्वयंसेवा, शेतकऱ्यांचे घरातील उपभोगासाठीचे उत्पादन यासारख्या आर्थिक क्रिया मूल्यात मोजल्या जात नाहीत. 3. बाजारभावातील बदल. किमती वाढल्या किंवा कमी झाल्या तर उत्पादनाचे वास्तविक मूल्य समजण्यात अडचण. 4. अव्यवस्थित क्षेत्राचा डेटा अभाव. लहान उद्योग, घरगुती व्यवसाय, ग्रामीण हस्तकला इत्यादींची अचूक माहिती उपलब्ध नसते. 5. गुन्हेगारी आणि काळा पैसा. बेकायदेशीर उत्पादन व व्यवहार, जसे की काळा पैसा, अधिकृत आकडेवारीत दिसत नाही.
6. व्यापार व सेवांची विविधता. विविध वस्तू व सेवांचे मापन एकाच पैशाच्या एककात करणे कठीण. 7. पर्यावरणीय हानीचे मापन नाही. पारंपरिक मोजमापात संसाधनांची झीज व प्रदूषणाचा विचार होत नाही. 2. राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती स्पष्ट करा. उत्तर, एखाद्या देशातील ठराविक कालावधीत उत्पादित सर्व अंतिम वस्तू व सेवांचे आर्थिक मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी विविध पद्धती वापरल्या जातात. त्यापैकी उत्पन्न पद्धत व खर्च पद्धत या दोन महत्त्वाच्या पद्धती आहेत. या पद्धतीमधून देशाची आर्थिक क्षमता, उत्पादनाची पातळी व जीवनमानाचा अंदाज येतो. 1. उत्पन्न पद्धत. या पद्धतीत उत्पादन घटकांना मिळालेल्या उत्पन्नाच्या बेरजेतून राष्ट्रीय उत्पन्न काढले जाते. घटक: 1. भाडे, जमिनीच्या वापराबद्दल मिळणारे उत्पन्न. 2. वेतन, श्रमाचे मोबदले. 3. व्याज, भांडवल वापरासाठी मिळणारे उत्पन्न. 4. नफा, उद्योजकांना मिळणारा फायदा. 5. मिश्र उत्पन्न, लघुउद्योग व स्वयंरोजगारातून मिळणारे उत्पन्न. 6. प्रत्यक्ष कर, अनुदान बाजारभावाशी सुसंगत करण्यासाठी. सूत्र: GDP बरोबर भाडे अधिक वेतन अधिक व्याज अधिक नफा अधिक मिश्र उत्पन्न अधिक कंसात अप्रत्यक्ष कर वजा अनुदान. 2. खर्च पद्धत. उत्तर, या पद्धतीत अंतिम वस्तू व सेवांवर झालेल्या एकूण खर्चाच्या आधारे राष्ट्रीय उत्पन्न मोजले जाते. घटक: 1. खाजगी उपभोग खर्च म्हणजेच कन्सप्शन. 2. गुंतवणूक खर्च. 3. सरकारी खर्च. 4. निर्यात आणि 5. आयात. तर याचं सूत्र बघा, GDP बरोबर C अधिक I अधिक G अधिक X minus M. निष्कर्ष: राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी उत्पन्न पद्धत व खर्च पद्धत दोन्ही महत्त्वाचे आहेत. उत्पन्न पद्धत उत्पादन घटकांच्या मोबदल्यावर आधारित असून खर्च पद्धत अंतिम वस्तू व सेवावरील खर्चावर आधारित असते. दोन्ही पद्धतीचा उपयोग योग्य वापर केल्यास देशाच्या आर्थिक प्रगतीचा अचूक अंदाज घेता येतो.